तर मंडळी सुरतमध्ये आपण बघू गेलेले असो साडी आणि आता आपण कुठे गेलो तर आपण तुमका दाखवतो. आपण करेल असो अजमेरा फॅशन मध्ये. तर बघूया साडीचा कसा काय असा. इकडे सगळ्यात स्वस्त साडी मिळतात असा आम्ही ऐकलो आणि त्याच शोधात आम्ही इकडे इलो.
नमस्कार मॅम.
नमस्कार मॅम, Welcome back. Ajmera fashion मध्ये तुमचं स्वागत आहे. सांगा.
तर आम्ही आता सिंधुदुर्ग कुडावरून आलोय.
अच्छा,
तर आम्हाला एक छोटासा बिझनेस करायचा आहे साड्यांचा.
हो का?
तर बऱ्याच ठिकाणी तुमचं नाव ऐकलं अजमेरा फॅशन हाऊसचं. तर आम्हाला जरा साड्यांची माहिती हवी आणि किती रेंजपासून साड्या मिळतात, साधारण किती गुंतवणूक करावी लागते, हे सगळं माहिती हवी.
हा हा, ओके ओके ओके, ठीक आहे, नक्कीच मी तुम्हाला सांगेल मॅम.
या ठिकाणी एकाच प्रकारची साडी नाही, तर आपल्या ज्या ज्या प्रकारच्या साडी हव्या त्या त्या प्रकारच्या साडी मिळून जातात. आणि दुसरी गोष्ट काय, आपण जे बाहेर जे जादा रेटने घेतो ते आपणाक म्हणजे असं आपण विचार करू शकतो नाही, इतक्या रेंजमध्ये हे साडी मिळतात. जेव्हा आपण कपड्याचा बिझनेस करतो तेव्हा आपण नुसतं साड्यांचा विचार करणार ना, तेव्हा आपण विचार करतो काय आपल्या dress material, kurti, dress, readymade dress असतात ते, ह्या सगळ्या ठेवचा विचार करतो. तर ते पण आपण बघूया. आता लग्नाचा सीझन आता तुम्ही बऱ्यापैकी बघताय काय, तर लग्नात नवरी असन दे, नवरी करवले असन देत, तर प्रत्येकाचे हे असतं काय, तर आपल्या घागरे हवेत, तर आपण ते घागरे पण बघूया. बघितलं काय साडी बघितलं, लहान मुलांचे कपडे बघितलं, तर बऱ्याच वेळा कसा होता जेंट्ससाठी पण हवे असता, जेंका फक्त जेंट्सच्या कपड्यांचं दुकान घालूचं असतं किंवा काय तर खरेदी करूची असतात, तर त्यांच्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे काय, इथे तुमका ते पण मिळून जातात.
हे बघा मॅम, या ठिकाणी जे टी शर्ट पॅटर्न आहे ते तुम्हाला 50 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे, जे फक्त 149 म्हणजे 149च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला शर्टचं कलेक्शन मिळणार आहे.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी आपली आजची सुरुवात होता सकाळी आणि ती सुद्धा गुजरातमधनं. गुजरातमध्ये आम्ही इलोच. तर आता मस्त फिराक जातलो, पूर्ण आपली फॅमिली असा, आई वगैरे सगळीच जण. आणि गुजरात कपड्यांसाठी खूप फेमस असा. तर सगळ्यात पहिले आम्ही कपडेच बघतलो आणि आपण आता कशाने प्रवास करतो आणि इकडचं वातावरण वगैरे कसं असतं आपण तुमका दाखवते. कुणामधनं आपण आता इकडे इल्लेले असो. तर जाऊया, चला बघूया कसो आजचा दिवस होता. चला, कसं वाटतं आई इकडे इल्यानंतर?
मस्त.
कसं वाटतं वातावरण कसं सकाळ सकाळी?
सकाळी सकाळी वातावरण एकदम फ्रेश वाटतं असं, म्हणजे प्रदूषण वाटणार नाही, हा मस्त वाटतं.
फ्रेश वाटतं ना? एकदम मस्त वाटतं. जाऊया बघूया. आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे इकडे. एवढ्या लांब इलो आम्ही सिंधुदुर्गात ना.
आणा फिरयतलो
हा, आणि आमका फिरवतलो आणि भाई असा, बाकी सगळी मेंबर्स असतात इकडे बघा. चला,
आणि असं वाटत नाही अनोळख्या ठिकाणी इलो ना.
होय. आता आणि आम्ही पुढचा प्रवास कसं करतलो?
रिक्षा.
रिक्षा वगैरे काहीतरी बघूया. बिल्डिंगच्या बाहेर आपण इल्लेले असो, आपण इकडे स्टे केलेलो आज या साईडला, इकडच्या बिल्डिंग मध्ये. ते इकडचा हायवे असा, हायवे कुठचा होतो माहिती नाही हा, पण हायवे असा. आणि बाहेर पडल्यानंतर सगळीकडेच दुकाना दुकाना दिसतात, मोठमोठी आणि मोठमोठे बिल्डिंग. मंडळी सध्या तर आम्ही चलतो, आपणाक आता रिक्षा बघूची हा. आणि पुढचा प्रवास आपलो असा तो रिक्षान आपण कंटिन्यू करतलो.
सगळीकडे मोठमोठे बिल्डिंग दिसतात.
बिल्डिंगच 10 मजली आहेत.
10 मजली आहे.
हा, एक 10 मजली आहेत.
भारी वाटतं एकदम सकाळ सकाळी वातावरण एकदम फ्रेश वाटतं, असं वेगळं काय वाटणार नाही. फायनली आपल्याला रिक्षा भेटलेली असा आणि इकडचे रिक्षा थोडेसे वेगळे असतात आपल्यापेक्षा. बसा मागे. आपण रिक्षान प्रवास करतलो आणि अनाबाई त्यांच्यासोबत येतलो, दादा सोबत. चला पोहोचलो फायनली आपण. आना आणि आपल्या अगोदरच दिले पुढे बाईकने. आम्ही आता इकडे रिक्षात उतारलो जस्ट. म्हणजे सुरत मध्ये आपण बघू गेलेले असो साडी आणि आता आपण कुठे गेलो आपण तुमका दाखवतो. आपण करेल असो अजमेरा फॅशन मध्ये. तर बघूया साडीचा कसा काय असा. इकडे सगळ्यात स्वस्त साडी मिळतात असा आम्ही ऐकलो आणि त्याच शोधात आम्ही इकडे येलो. तर इकडे कुठला एंट्रन्स वगैरे काय असतात आपण बघूया. या साईडला मोठा हायवे असा. आता आपण करेल अजमेरा फॅशन लिमिटेडच्या समोर असो आणि यांच्याशी बोलणं झाला, बोलले 7 फ्लोअर वरती जावा म्हणून, तर जाऊया तिकडे. वाट बघतो लिफ्टची. आता लिफ्टने आपण 7 फ्लोअर वरती जायचं असा, 7व्या माळ्यावरती. आईची एक्साइटमेंट साडीसाठी एकदम <laughs>
<laughs> कधी एकदा वर जातोय वाटत नाही आता ना, पण टेम्पोत साडी दिसत येते.
खयचे घेवचे खयचे नाही यात डिस्कशन चालू होता. जातो आपण लिफ्ट मधनं आता.
नमस्कार ma'am.
नमस्कार ma'am, welcome back. Ajmera fashion मध्ये तुमचं स्वागत आहे. सांगा.
तर आम्ही आता सिंधुदुर्ग कुडावरून आलोय.
अच्छा,
तर आम्हाला एक छोटासा बिझनेस करायचा आहे साड्यांचा.
हो का?
तर बऱ्याच ठिकाणी तुमचं नाव ऐकलं अजमेरा फॅशन हाऊसचं. तर आम्हाला जरा साड्यांची माहिती हवी आणि किती रेंजपासून साड्या मिळतात, साधारण किती गुंतवणूक करावी लागते, हे सगळं माहिती हवी.
हा हा, ओके ओके ओके, ठीक आहे. नक्कीच मी तुम्हाला सांगेल मॅम की किती गुंतवणूक करायची किंवा कितीपासून सुरुवात आहे साड्यांची. चला आपण व्हिडिओमध्ये कव्हर करूया.
हो नक्कीच.
या. सर्वात पहिले मी तुम्हाला जी आमच्या सरांची जर्नी आहे मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता 1992 पासून तर त्यांचं सर्व टोटल इथे दिलेलं आहे. त्यांनी स्टार्टअप कसं केलं किंवा त्यांच्या ज्या ज्या आहेत गोष्टी यामध्ये पूर्ण डिटेल्स दिले तुम्ही बघू शकता. म्हणजे की लेडीज लोकांचा एक छोटासा बिझनेस त्या कसा करू शकतात याच्यावरून तुम्ही या चित्रावरून बघू शकता. तर सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेली आहे.
बघू शकता.
1992 पासून तर 2025 पर्यंत यामध्ये तुम्हाला पूर्ण जर्नी दिसणार आहे. आणि आपण थोड्याशा बिझनेस बाबतीत पण बोलूया.
हो चालेल चालेल.
चला,
तुम्ही बघू शकता, सगळीकडे बघितलं तर साडे साडे आहेत. तर आता एक उत्सुकता लागलेली आहे काय, तर आपल्या सगळ्यात कमीत कमी साडी कितीपासून मिळतात ह्या आधी सगळ्यात आधी जाणून घेऊया, त्यानंतर मग पुढचं बघूया.
बिलकुल नक्कीच सांगणार मॅम, उत्सुकता तर लागणारच आहे कारण एवढ्या साड्या आहेत. तर स्टार्टिंग प्राइस फक्त 99 पासून सुरुवात असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रिंट तुम्हाला मिळते. आणि हे पहिलंच काउंटर आहे, तो तुम्ही रश बघू शकता की ह्या साड्या किती जास्त विकल्या जातात आपल्याकडे. तर हे जे कलेक्शन आहे हे तुम्हाला बंच वाईज घ्यायचं आहे.
हा हा
तर त्या या ठिकाणी सिंगल पीस नाही मिळत.
आणि या साड्या सगळ्या 100च्या रेंजच्या?
नाही, ह्या वेगवेगळ्या रेंजच्या आहे.
हा, सुरुवात आहे.
99 पासून सुरुवात असणार आहे.
हा हा हा.
हो, सुरुवात असणार आहे. आपण थोडे कॅटलॉग प्रिंट साड्या आहेत त्या पण थोड्याशा कव्हर करूया.
हो. अजून एक प्रश्न असतो काय डोक्यात आपल्या गेल्यानंतर, बाबा सिंगल साडी मिळता काय नाही किंवा गठ्ठोच घेऊचं लागतं काय, तर त्या पण आपण विचारून घेऊया. तर मॅडम इकडे असतच.
तर मॅम या ठिकाणी सिंगल पीस नाही मिळत आपल्याला, पूर्ण जे बंच असतं ते घ्यावं लागतं.
हा,
आता हे दुसरं नेक्स्ट काउंटर आहे कॅटलॉग प्रिंट साडीचं. तर तुम्हाला या ठिकाणी 221 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे कॅटलॉग प्रिंटेड साड्या मिळणार आहे. तुम्ही बघू शकता मॅम, या ठिकाणी क्वालिटी पण बेस्ट असणार आहे आणि या सर्व साड्यांची रेंज आहे खूप स्वस्त, म्हणजे आपण 400, 500, 600 ला आरामात सेल करू शकता.
बघू शकताय.
हे बघा, तर जसा तुमचा एक प्रश्न होता की नेमकं बिझनेस करण्यासाठी किती गुंतवणूक करावं, तर फक्त 25,000त तुमचा या ठिकाणी व्यवसाय स्टार्ट होत असतो.
हा हा. किती किती गुंतवणूक करावी लागते?
तर 25,000मध्ये जसं तुमच्या एरियात साडी चालत असेल तर तुम्ही साडी ठेवू शकता.
आणि 25,000 मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घेऊ शकतो काय? हा.
हो बिलकुल, आणि ते ठेवणं गरजेचं आहे मॅम.
हो.
आपण एकाच प्रकारच्या साड्या नाही ठेवत, तर आपल्याला वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळ्या क्वालिटीची साडी जी आहे ती आपल्याला लागत असते.
आणि अजून एक महत्वाचं म्हणजे काय, म्हणजे आपण बिझनेस रिलेटेडच खरेदी करू शकतो की लग्नाच्या वगैरे बस्त्याच्या साड्या असतात?
हा बघा, बस्त्याच्या साड्या पण आपण बंच वाईजच घ्यायच्या आहेत आणि बस्त्याच्या साड्या आपल्याला एक दोन नाही लागत मॅम, आपल्याला क्वांटिटी मध्ये लागत असतात.
हा. नाही, हो.
400, 500, 1000 जे काही असेल ते तुम्ही क्वांटिटी मधून या ठिकाणी घेऊन जाऊ शकता, set to set.
Set to set.
जसं आपण नेक्स्ट काउंटर मध्ये आलो आहोत, हे असणार आहे वर्क साडीचं, जे फक्त 121 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला खूप सुंदर ज्या साड्या आहेत ह्या इथे मिळतात आणि त्यातले त्यात ह्या साड्यांचं सुद्धा तुम्हाला 4-6चं सेट असतं, त्या पद्धतीनेच घ्यावं लागतं.
हा.
हे बघा, आणि ह्या साड्यांमध्ये आपण चांगली मार्जिन सुद्धा लावून सेल वाढवू शकतो आपला. आता लग्नाचा सीझन आहे तर ह्या सर्व साड्या बेस्ट चालतील.
देण्या घेण्यासाठी वगैरे. हो हो.
हो, देणे घेण्यासाठी सुद्धा चालतील. जसं कोणाला जवळची व्यक्ती आहे त्यांना चांगल्या साड्या द्यायच्या तर तुम्ही ह्या साड्या देऊ शकता.
बघू शकताय, या ठिकाणी एकाच प्रकारची साडी नाही तर आपल्या ज्या ज्या प्रकारच्या साडी आहेत त्या त्या प्रकारच्या साडी मिळून जातात. आणि दुसरी गोष्ट काय, आपण जे बाहेर जे जादा रेटने घेतो ते आपणाक म्हणजे असं आपण विचार करू शकतो नाही इतक्या रेंजमध्ये हे साडी मिळतात.
बिलकुल मिळणार असं मॅम, कारण की अजमेरा फॅशन नुसतं तुम्हाला कपडाच नाही देत, तर त्याच्यासोबत एक विश्वास आणि नातं सुद्धा जोडत असतात. जसे आपण वर्क साड्या बघत आहोत, या ठिकाणी 800 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइसमध्ये वर्क साड्या मिळणार आहेत, जे आपण बाहेरून 3 ते 4 हजारात घेत असतो. हे पण तुम्ही बघू शकता, असे बंच टू बंच इथे पण तुम्हाला हे जे कलेक्शन आहे, आता बघा इंस्टाग्रामवर हे कलर आणि हे डिझाईन्स खूप जास्त चालत आहे, तर जे ट्रेंडिंग आहे तेच तुम्हाला या ठिकाणी अजमेरा फॅशन देत असतं होलसेलमध्ये.
हा, तर आता बघू शकताय आपण काठाच्या साड्या. आता थोडक्यात आपण काठाच्या साड्या म्हटल्यानंतर पैठणी असते का, अजून देण्या घेण्याच्या साड्या असतात, शालू आहे, तर आपण ते बघूया.
हा, हे बघा या ठिकाणी जे आहे ना मॅम, फक्त 800 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला हे जे कॉन्सेप्ट आहे ना सिल्क साड्यांचं इथे मिळणार आहे. आपण रॅन्डमली एक एक कलेक्शन बघूया.
हो
हे बघा, हे पण तुम्हाला या ठिकाणी जे आहे खूपच स्वस्त मध्ये चांगली क्वालिटी देऊन जातात, कारण की बऱ्याच लोकांना घरातून बिझनेस स्टार्ट करायचा असतो किंवा बऱ्याच महिला काय असतात चूल आणि मूलमध्येच बिझी आहेत, तर मग त्या व्यतिरिक्त जर तुम्ही एक छोटासा बिझनेस केला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे.
हो.
हे पहा, काठापदरामध्ये खूप सुंदर आहे, तुम्ही असं ओपन करून दाखवू शकता. हे पहा, या पद्धतीने ब्रॉकेटचं खूप सुंदरसं तुम्हाला या ठिकाणी पदर आणि ब्लाऊज मिळणार आहे खूप छानपैकी. असे युनिक आणि वेगळे कलेक्शन देतं तुम्हाला अजमेरा फॅशन. जशी तुम्ही ही साडी बघत आहात, खूप छानपैकी यावर फिगर पेंट बनवलेलं आहे आणि मटेरियल तुम्ही चेक करू शकता मॅम. हे पहा, मटेरियल तुम्ही चेक करू शकता, कारण सिल्क साड्या म्हटलं की महिलांना शंका येते की ते वेअर केल्यानंतर ती अशी फुलून जाईल काय, पण नाही, तसला काही प्रश्न असणार नाहीये.
शंका येते. हा हा,
हे बघा एकदम,
तुम्ही बघू शकताय कापड.
हे पहा एकदम सॉफ्ट मटेरियल येऊन जाणार आहे. हे बघा चंद्रकोर मध्ये पण खूप छानपैकी कलर कॉम्बिनेशन आहे. हे पहा खणाची छानपैकी बॉर्डर दिलेली आहे, म्हणजे सर्व युनिक आणि वेगळ्या कॉम्बिनेशनच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. तर नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते मॅम, जसं खूप सुंदर सिल्क मटेरियल मध्ये आहे, त्यावर तुम्हाला कलमकारी प्रिंट मिळून जाणार आहे आणि याच्यात पण तुम्हाला खूप सुंदर कॉन्सेप्ट मिळतात. आणि हे कसे आहे तुम्ही ऑनलाईन सुद्धा सेल करू शकता, जसं मीशो झालं, अमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही हे जे कलेक्शन आहे सेल करू शकता.
हा
आणि बऱ्याच लोकांना कसं असतं ना की ऑफलाईन आणि ऑनलाईन दोघं बिझनेस त्यांना करायचे असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा बिझनेस बेस्ट आहे.
हा, जेव्हा आपण कपड्याचा बिझनेस करतो तेव्हा आपण नुसतं साड्यांचा विचार करणार ना, तेव्हा आपण विचार करतो काय आपल्या dress material, kurti, dress, readymade dress असतात ते, ह्या सगळ्या ठेवचा विचार करतो. तर ते पण आपण बघूया, ते पण तुमका एकाच छताखाली मिळतले. तर त्याची पण चौकशी करूया. चला,
हो चला या मॅम, दाखवते मी. अजमेरा फॅशन मध्ये कुर्तीचं जे सेक्शन आहे ते फक्त 79च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. तर तुम्ही व्हरायटीज चेक करू शकता. असे वेगवेगळे पॅटर्न या ठिकाणी जे आहे दिले जात असतात. आणि ज्या कुर्त्या मी तुम्हाला दाखवत आहे मॅम, यांच्या सर्वांचे प्राइस वेगवेगळे आहेत, कारण लोक कसं असतं स्क्रीनशॉट घेऊन येतात की मॅडम 79 मध्ये, हा त्या हिशोबाने, तर यांची जी प्राइस आहे ती वेगवेगळी असणार आहे.
वेगवेगळे आहेत. हा, 79 सांगितले, बरोबर. हो हो. हा, फक्त कमीत कमी 79 पासून चालू.
काउंटर प्राइस असणार आहे 79. मग त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे जसे पॅटर्न असेल, जशी क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला रेंज मिळणार आहे.
हा, पॅटर्न असं
जसं तुम्ही हे बघू शकता, फॅन्सी खूपच छान आणि मटेरियल पण खूपच बेस्ट आहे. हे बघू शकता.
हे बघा,
कलर
हे पण तुमका एक 10च्या किंवा त्यांचे जे काय बंच असतील,
बंच असेल, 4चं बंच असतं, 6चं बंच असतं, त्याच पद्धतीने हे पण घ्यावं लागतं.
हा त्यानुसार घ्या. हो.
आणि तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता. बरेच लोकांना कसं येणं शक्य नाही हो, तर त्यांच्यासाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. घरी बसल्या व्हिडिओ कॉलने बघू शकता. जर त्यांना कुर्ती लागत असेल तर कुर्ती घेऊ शकता, साडी लागत असेल तर ते साडी सुद्धा घेऊ शकता व्हिडिओ कॉल थ्रू.
हा, फक्त अट एकच काय तर 20-25 हजारच्या खरेदीमध्ये घ्यायचंय.
बंच हा घ्यायचं असतं.
हा हा
25,000चं एक पार्सल बनलं पाहिजे, एवढी तुमचं म्हणजे अमाऊंट असलं.
हा, मग 25,000 मध्ये आपण टॉप, ड्रेस किंवा साड्या सगळं मिक्स असं घेऊ शकतो.
हो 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 मिक्स मॅच करून तुम्ही घेऊ शकता.
घेऊ शकतो.
थोडे कुर्तीचे बंच आहे, थोडे साड्यांचे बंच आहेत, असे तुम्ही सर्व मिळून एक 25,000चं पार्सल करू शकता.
हा, साड्यांचे बंच आहे. हा, स्टार्टिंग 25,000 पासून.
हो
आपण टॉप तर बघितलंच, पण बरेच वेळा काय होतं आपल्या साईजनुसार आपल्याला मिळत नाही. नंतर मग आपण घेतल्यानंतर घराकडे गेल्यानंतर प्रॉब्लेम काय होता, अल्टर करूचं. तर त्यांच्यासाठी पण एक बेस्ट ऑप्शन आहे काय तर ड्रेस मटेरियल आहे आणि आपल्या वया त्या व्हरायटीचे मिळून जातात. तर आपण ते पण बघूया आता.
या मॅम, मी तुम्हाला दाखवते. इथे ड्रेस मटेरियल पण आहे.
हो
सुरुवातीला तुम्ही इथे बघू शकता डमीवर वेअर केलेला आहे, सिम्पल सोबर आहे. हँडवर्कच्या कामाचं जे आहे ना ते पण तुम्हाला इथे मिळत असं बघू शकता. व्हाईट कलरवर खूप सुंदर हँडवर्कचं काम केलेलं आहे. तर ड्रेस मटेरियलचं जसं तुम्ही सांगितलं प्लस पॉईंट की आपल्याला स्टिचिंगचा खूप म्हणजे इश्यू येतो.
हो
जसं कुर्ती आपण जर घेतली तर त्याला अल्टर वगैरे करावं लागतं, तर त्यातला आपला इश्यू संपतो. म्हणजे हे कसं आहे ना, आपण आपल्या पद्धतीने जे आहे स्टिच करू शकतो. नेक पॅटर्न असेल किंवा स्लीवचं पॅटर्न असेल ते आपल्या पद्धतीने स्टिच करू शकतो.
हा,
याच्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्यातले त्यात साईज पण आपण प्रॉपर आपल्या पद्धतीने शिवू शकतो.
पद्धतीने शिवू शकतो.
हे बघा, या पद्धतीने तुम्हाला इथे जे आहे ड्रेस मटेरियल मिळत असतात. आणि ड्रेस मटेरियलची जी स्टार्टिंग आहे मॅम, फक्त 78 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. आणि हे जे मी तुम्हाला सांगते ना प्रत्येक काउंटरची, तर ते काउंटर प्राइस असणार आहे, म्हणजे सुरुवातीचे प्राइस आहे.
हा हा, सुरुवातीची प्राइस. हो,
हा, तर ते तुम्हाला मिळत असतं. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता डिझाईन्स असंख्य तुम्हाला मिळत असतात. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे सेट आहे ते पूर्ण घ्यावं लागतं. आता हे 4चं सेट आहे.
4चा सेट आहे. हा
हा, तर हे कंपल्सरी तुम्हाला 4 सेट घेणं गरजेचं आहे. आता पुढे कसं आहे, वेगवेगळे मोठे छोटे जे फेस्टिवल आहे ते येणारच आहे. मग त्या हिशोबाने आपण थोडे जे वर्कवाले जे आहे सूट मटेरियल आपण ते पण थोडं कव्हर करूया, जे आपण चांगल्या मार्जिन मध्ये सेल करू शकतो.
हो,
आता हा हेवी सूट आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. कट बॉर्डरचे यावर डिझाईन्स आहे, सिरोस्की बनवलेला आहे.
तुम्ही ओढणी बघू शकताय, एकदम बघा डिझाईन वाले.
हे बघा खूप सुंदर आहे, यामध्ये पण डिझाईन्स आहे. हे तिघ काउंटर ड्रेस मटेरियलचे आहे. तुम्हाला प्रिंटेड पाहिजे, वर्क वाले पाहिजे आहे. कस्टमरांचं लाईव्ह परचेसिंग तुम्ही चेक करू शकता. तर इथे तुम्हाला असे डिझायनर जे आहे पाकिस्तानी सूट ते सुद्धा मिळत असतात. तर सेट टू सेट, जसं हे पण एक डमीला वेअर केलेलं आहे, हे बघू शकता.
हा,
या पद्धतीने तुम्हाला हे जे कलेक्शन आहे इथे मिळत असतं मॅम. हे पण होलसेलमध्ये, कारण आपल्याला चांगला जर दर जी विक्री आहे आपली जर वाढवायची असेल तर असे सुंदर कलेक्शन ठेवणं गरजेचं आहे.
वाढवायची असेल तर
जशी ही तुम्ही डमी चेक करू शकता, यावर पण हँडवर्कचं काम आहे प्रॉपर, खूप सुंदर.
बघा.
आणि मटेरियल सुद्धा तुम्ही लाईव्ह चेक करू शकता.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कसं असतं ना मॅम, आता कसं आपण जेव्हा डमीला वेअर करतो ना, तर तुम्ही एक लुक बघून घ्या. डमीवर जेव्हा आपण जे कपडे वेअर करतो ना, त्याचा लुक एकदम प्रॉपर येतो, ज्याने कस्टमर अट्रॅक्शन होतं आणि कस्टमरला वाटतं की आम्हाला जे हवंय ते या दुकानात मिळेल.
बरोबर. हा, ते या दुकानात मिळेल.
या पद्धतीने तुम्हाला लहानांचे सुद्धा जे आहे ना सूट मटेरियल या ठिकाणी मिळतात.
हो हो.
तुम्ही बघू शकता डमीवर खूप सुंदर कलेक्शन आहे.
हा, बरेच वेळा काय होतं, लहान मुलांचं मोठं प्रॉब्लेम होता, तर त्याच्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे बघा.
हा, हे बघा, असे सुंदर कलेक्शन हे पण तुम्हाला मिळतात. म्हणजे एका छताखाली टोटल कपड्यांची व्हरायटीज आपल्याला मिळत असते, खूपच स्वस्त दरामध्ये.
अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
हो,
तर लग्नाचा सीझन आता तुम्ही बऱ्यापैकी बघताय काय, तर लग्नात नवरी असन दे, नवरी करवले असन देत, तर प्रत्येकाची हे असतं काय, तर आपल्या घागरे हवेत, तर आपण ते घागरे पण बघूया.
चला मॅम, घागरे तुम्ही सुरुवातीला बघू शकता. इथे ब्रायडल लेहंग्याचं सिलेक्शन चालू आहे, कस्टमर घेत आहे. तर वेगवेगळ्या स्टेटवरून या ठिकाणी जे कस्टमर आहे ते येत असतात. तर लेहंग्याचं जे स्टार्टिंग प्राइस आहे 680 पासून सुरुवात असणार आहे मॅम.
हा हा,
आणि ब्रायडल लेहंगा जर आपण घ्यायला गेलो तर तो 1200 पासून सुरुवात असणार आहे.
सुरुवात.
तुम्ही बघू शकता इथे जे ब्रायडल लेहंगे आहे ते बघणं चालूच आहे. तर आता कसं आहे, लग्नाचं सीझन आहे तर लोकांची जास्त डिमांड याच्यावर असते, तर त्या हिशोबाने तुम्हाला लेहंग्याची प्रत्येक व्हरायटीज मिळते.
हो हो
आपण इकडे पण बघूया, इथे दोन काउंटर आहेत आणि इथे जे डिस्प्ले केलेलं आहे तुम्ही चेक करू शकता. वेगवेगळ्या पॅटर्नचे इथे तुम्हाला लेहंगे मिळत असतात. ह्या काउंटरवर तुम्ही बघा, बनारसी लेहंगा आहे, खूपच सुंदर आहे. जसं करवली वगैरे असली त्यांना वेअर करण्यासाठी खूप बेस्ट आहे. इथे भरपूर व्हरायटीज आहे लेहंग्यांची.
ये देखो ये छः।
चालूच आहे पर्चेसिंग. तर आपण नेक्स्ट काउंटर थोडं कव्हर करूया.
हो,
ज्यांनाही रेंटलचा बिझनेस करायचा असेल, आता बरेच लोक असतात की त्यांना लेहंग्याचा बिझनेस करायचा असतो, पण लेहंगा मोस्टली सीझन वाईज जास्त विकला है ना, तर ते लोक काय करतात, प्री वेडिंग आहे किंवा कोणाचा फंक्शन असेल किंवा काहीतरी आपले छोटे मोठे महाराष्ट्रामध्ये प्रोग्राम चालूच असतात, मग ते एक रेंटलचा बिझनेस टाकू शकता आणि लेहंग्याचा जे कलेक्शन आहे, जो बिझनेस आहे ते सुरुवात करू शकता.
सीझन वाईजच होतं. हो, जसं की आम्ही आता बिझनेस रिलेटेड सगळी माहिती घेऊच्यासाठी इलो, तर तुमच्यासाठी बेस्ट आहे काय, तर आम्ही सगळीच माहिती एका व्हिडिओमध्ये देतो. आणि कसं होतं, कधी कधी आपण साडी अचानक घेतो, मग त्याच्यानंतर आपल्या ब्लाऊजचा प्रॉब्लेम होता, मग ते पण ब्लाऊज तुमका असं मिळून जातात. आणि जेव्हा आपण टेलरिंगचा व्यवसाय करतो तर तुमका अस्तर हवे असता, ब्लाऊज पीस हवे असता, तर ते पण सगळा मिळून जातं.
बिलकुल मॅम, हे बघा, तसं मॅचिंगचं जे कलेक्शन आहे 9 रुपयापासून सुरुवात आहे. तर बघू शकता असं तुम्हाला फॉलचं जे कलेक्शन आहे ते मिळत असतं. तुम्ही ब्लाऊज पीस सुद्धा घेऊ शकता, हे पण तुम्हाला set to set घ्यायचं आहे.
सेट टू सेट.
हो, असं बंच टू बंच तुम्हाला हे कलेक्शन घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व वेगवेगळे कलर्स मिळतात.
हां,
नुसतं प्लेन ब्लाऊज पीस नको असेल तर तुम्ही असं जे जरीच्या बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे ते वालं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अस्तर मिळून जातं तुम्हाला, अस्तर, फॉल बरे सर्व गोष्टी तुम्हाला मिळत असतात. तर त्यातले त्यात आत्ताच्या जनरेशनच्या हिशोबाने जर विचार करायला गेलो तर महिलांकडे वेळ नाहीये.
वेळ नाही हो.
शिवायला टाका, त्यामध्ये महिनाभर वाट बघा, तर ह्या गोष्टीपासून तुम्ही एकदम वेगळे होणार आहात. ज्यामध्ये तुम्हाला असे रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन आहे ते सुद्धा मिळत असतात. आणि तुम्ही पॅटर्न चेक करू शकता मॅम, खूप सुंदर आहे. स्ट्रेचेबल तुम्हाला पाहिजे आहे, बनारसी पाहिजे आहे, हँडवर्क वाले पाहिजे, तर टोटल तुम्ही कलेक्शन या ठिकाणातून घेऊ शकता होलसेलमध्ये. बंच टू बंच हे पण कलेक्शन घ्यायचे आपल्याला.
हा हा.
हा, सिंगल पीस मिळत नाही. जसं मॅडमांनी सांगितलं की शिलाईंचे ज्या महिला काम करत असतात तर त्यांनी जर हा साईड बिझनेस म्हणून जर ठेवले हे सर्व प्रोडक्ट तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे आणि त्यांच्या कस्टमरासाठी सुद्धा बेस्ट आहे.
जसं की आता आपण बघत इलो साडी, ड्रेस, ड्रेस मटेरियल, तर अजमेरा फॅशन फक्त साडी आणि ड्रेससाठीच नाही तर लहान मुलांसाठी पण कपडे मिळतात तुमका. लहान मुलांचे, मुलींचे जसे का हवे तसे कपडे मिळतात. तर आपण ते पण बघूया आता.
हो मॅम, हे बघा, या पद्धतीने तुम्हाला जे लहान मुलांचे कलेक्शन आहे फक्त 26 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार.
हे बघा, बघू शकताय.
हे बघा, 26 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि जर कोणाला गिफ्ट म्हणून असं द्यायचं असेल तर तुम्ही हे कलेक्शन सुद्धा ठेवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स मिळत असतात. जर आपल्याला प्लेट हवी असेल यामध्ये तर प्लेट वाले, हा प्लेटचं पण कॉन्सेप्ट आहे, त्यामध्ये चम्मच वगैरे पण आपल्याला मिळेल, स्पून मिळेल, प्लेट मिळेल, असे वेगवेगळे तुम्हाला कॉन्सेप्ट सुद्धा याच्यामध्ये व्हरायटीज मिळत असते.
प्लेट, हा मिळून
जसं आता लग्नाचा सीझन आहे तर खूप सुंदर असं ब्लेझर पण आपल्याला मिळणार आहे या ठिकाणी.
बघा.
आणि आता हिवाळ्याचा सीझन तर चालूच आहे, तर हिवाळ्यासाठी सुद्धा हे जे कलेक्शन आहे फक्त 170 रुपयापासून असे हिवाळ्याचे कलेक्शन सुरुवात आहे.
हा, लहान मुलांची स्वेटर.
तर तुम्ही हे सुद्धा कलेक्शन ठेवून आपला एक छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकता. आता पार्टीवेअर मुलींमध्ये बघू शकता, क्रॉप टॉप मध्ये खूप सुंदर हे कलेक्शन आहे. आणि कसं असतं ना, जेवढे आपण छान छान कलेक्शन ठेवले तेवढे आपल्यासाठी बेस्ट आहे, कारण की जे कस्टमर असतात ना तर कस्टमरांना एकदम सीझन वाईज कलेक्शन लागत असतात. तर तुम्ही सीझन वाईज कलेक्शन ठेवा आणि आपला बिझनेस ग्रो करा.
आणि आता मोठ्यांपेक्षा लहान मुलींचेच लई नखरे असतात.
नखरे असतात ते म्हणतात.
तर हा, तर त्यांना फॅशनेबल हवे असतं काय काय.
बिलकुल मॅम.
तर बघू शकताय. आता आपण बघितलं काय साडी बघितलं, लहान मुलांचे कपडे बघितलं, तर बऱ्याच वेळा कसा होता जेंट्ससाठी पण हवे असता, ज्यांका फक्त जेंट्सच्या कपड्यांचं दुकान घालूचं असतं किंवा काय तर खरेदी करूची असतात, तर त्यांच्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे काय इथे तुमका ते पण मिळून जातात. तुम्ही बघू शकता टी शर्ट, शर्ट, पॅन्ट सगळ्या प्रकारचे कपडे तुमका एका जागेवर मिळतात.
हो, हे बघा मॅम, या ठिकाणी जे टी शर्ट पॅटर्न आहे ते तुम्हाला 50 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे. आणि हे जे कलर कॉम्बिनेशन आहे क्वांटिटीमध्ये डिमांड होत असते, तर आपण डिझाईन सुद्धा चेक करूया. 50 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतात.
बघा
मग जशी क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला या कपड्यांची रेंज वाढत असते. यामध्ये आपण दुसरेही कलेक्शन बघूया. लॉंग स्लीव्ह मध्ये आहे, बघू शकता. कपडा तुम्ही फील करू शकता मॅम. यामध्ये तुम्हाला सायझेस सुद्धा वेगवेगळ्या मिळत असतात आणि जे पॅटर्न आहे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
बघा.
हे कलेक्शन सुद्धा सेट टू सेट घ्यायचं आहे.
हा,
यामध्ये जे 4, 6, 8चं सेट असतं त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन हे पण परचेस करायचं आहे. आपण पुढे बघूया.
जे असणार आहे शर्टचा पॅटर्न, जे फक्त 149 म्हणजे 149च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला शर्टचं कलेक्शन मिळणार आहे. ज्यामध्ये प्लेन हवं असेल तर तुम्ही प्लेन सुद्धा घेऊ शकता. आणि मेन्सवेअर मध्ये कसं असतं की तुम्ही वेगवेगळे पॅटर्न जेवढे ठेवले तेवढे आपल्यासाठी बेस्ट असतं आणि ग्राहकासाठी सुद्धा बेस्ट असतं.
पॅटर्नचे हो.
तुम्ही चेक करू शकता, या ठिकाणी कस्टमरांचा रश चालूच आहे. तर अजमेरा फॅशन तुम्हाला प्रत्येक कपड्याची व्हरायटीज खूप स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये देत असतं. फक्त तुम्हाला घ्यायचं असतं होलसेलमध्ये, सेट टू सेट,
तर लग्नाचं सीझन चालूच असतात, तर त्याच्या पण रिलेटेड आपण बरेच कलेक्शन ठेवू शकतो, जसे काही शेरवानी, ब्लेझर असं. तर madam, हां मॅडम बाकीच्या गोष्टी सांगते.
3 piece, 5 piece. हो बिलकुल. तर सर्व कलेक्शन मॅडमांच्या हिशोबाने आहेत. या ठिकाणी आपण ब्लेझर बघूया. फक्त 999च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये ब्लेझर मिळतं मॅम, जे आपण 1500 2000 पर्यंत आरामात घेत असतो. पण या ठिकाणी फक्त 999च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला ब्लेझरचं कलेक्शन मिळतं.
आरामात घेतो.
आणि त्यातले त्यात तुम्ही एकदा डमीवर वेअर केलेले जे आहे ना पॅटर्न्स तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. असं वाटलं पाहिजे तुमचं जर छोटं दुकान असेल, जर तुम्ही असे कलेक्शन ठेवले तर नक्कीच असं वाटेल की एखादा कस्टमर तुमच्या दुकानात शोरूम मध्ये आलेला आहे की काय. जसं तुम्ही इथेनिक वेअर मध्ये तुम्ही बघू शकता, असे सुंदर जे आहे शेरवानी, वेस्टर्न, इंडो वेस्टर्न असतात, ते पण कलेक्शन तुम्हाला मिळतं. आणि शेरवानी फक्त 3000च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे मॅम. तर हे पण तुम्हाला बंच टू बंच घ्यायचंय.
आणि आपण बरेच वेळा विचार करतो काय फक्त हे आपल्या मॉलमध्येच मिळतात, तर असं नाही, आपण सुद्धा हे बिझनेस करू शकतो, एक छोटंसं आपलं.
हो बिलकुल. आता समजा बरेच लोक कसं असतात की मेन्स वेअरचा शॉप ओपन करतात, पण रॅन्डमली फक्त टी शर्ट, शर्ट, जीन्स आणि जीन्स मधले काही वेगवेगळे प्रकार ठेवतात.
हां
पण तसं न करता सीझन वाईज तुम्ही कलेक्शन ठेवा की आता लग्नाच्या सीझन मध्ये कुठलं कलेक्शन विकले जातील, आता हिवाळ्याच्या हिशोबाने जे शॅकेट आहे ते शॅकेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळतं. आपण बघूया इथे जे कलेक्शन आहे म्हणजे थोडंसं पॅटर्न फॅन्सी टाईप पण होतं, थोडं पार्टी वेअर पण होतं आणि आपल्या सेफसाठी पण चांगलं असतं.
हां
तर तुम्ही असं सीझन वाईज सर्व कलेक्शन ठेवा जेणेकरून तुमचा बिझनेस ग्रो करायला पुढे होईल. कारण की कसं असतं, आपण सीझन वाईज कलेक्शन ठेवले तर कस्टमर सीझन वाईजच मागतात की आम्हाला हिवाळ्यासाठी पाहिजे, उन्हाळ्यासाठी पाहिजे.
मागतात, बरोबर.
तर त्या हिशोबाने तुम्ही बिझनेस रिगार्डिंग तुम्ही अशा बऱ्याचशा गोष्टी लक्षात ठेवा की बिझनेसमध्ये आपण काय करू शकतो. बिझनेस बाबतीत बऱ्याच लोकांना प्रश्न असतात. आणि मेन तर म्हणजे कसं असतं मॅम, जेव्हा लोक महाराष्ट्रावरून येतात तर त्यांना भीती वाटते की नेमकं सुरतमध्ये जायचं कसं, गेल्यानंतर अजमेरा फॅशन मिळेल का आम्हाला.
हां.
बिलकुल तुम्हाला अजमेरा फॅशन मिळेल. स्टेशनला जर तुम्ही आले तर आरामात कॉल करा, स्क्रीनवर नंबर मॅम देणारच आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण डिटेल्स विचारा. स्टेशनला आले तर तुम्हाला गाडी येते घ्यायला. आणि जर समजा तुम्हाला डायरेक्टली माहिती असेल की अजमेरा फॅशनमध्ये जायचंय तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा ऍड्रेस सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. तिथेच तुम्हाला अजमेरा फॅशन सेफली सर्व प्रॉडक्ट देतं.
आणि अजून एक, जेव्हा आपण गुजरातला येतो तेव्हा भाषेचा मोठा प्रॉब्लेम, आपण ती एक भीती मनात असते की जेव्हा आपण जातोय तर म्हणजे बोली भाषेचा प्रॉब्लेम येईल, तर तसं काही नाही, मॅडम आपल्याला मस्त एकदम हे करतायत.
प्रॉब्लेम आहे बिलकुल बिलकुल एक्झॅक्ट. आणि कसं आहे मॅम, जे छोट्या एकदम छोट्या विलेज मधून लोक येतात ना, तर त्यांना असं वाटतं की हिंदी बोलावं लागेल का?
हा.
आणि त्यांचा खूप मोठा म्हणजे एक मनात भीती असते की प्रॉपरली आम्हाला मराठी बोलणारा व्यक्ती मिळेल का.
हा, तेच.
तर मंडळी बिलकुल टेन्शन नका घेऊ, या ठिकाणी तुम्हाला मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ टोटल लँग्वेजचे लोक तुम्हाला मिळतील. म्हणजे तुम्ही कुठल्याही स्टेटमधून या तर प्रॉपर तुम्हाला तुमच्या गावाचं, तुमचं आपुलकीचं व्यक्ती या ठिकाणी मिळत असतं. तर मॅम तुम्ही अजून काही सांगू शकता, तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
आणि खरं तर जसं की मॅडम बोलल्या तसंच पहिली भीती जेव्हा आमचं ठरलं, आम्ही पण सिंधुदुर्गमधून आलो, एक छोट्याशा गावातून आलोय, तर आमच्या पण मनात भीती होती काय तर तिथे जाऊन काय बोलायचं, आता हिंदीत बोलायचं झालं तर आमची काय ती बोली भाषा नाही आणि आम्ही ते बोलू शकत नाही.
अच्छा, प्रॉपर नाहीये.
तर ते पण नंतर आम्हाला कळालं की मॅडम खूप छान एकदम मराठीमध्ये मार्गदर्शन करतात.
बिलकुल.
तर thank you so much.
Thank you so much ma'am. <laughs> तर ऍक्च्युली ती आपल्या मराठी व्यक्तीची जी भीती आहे ना, इथे आल्यानंतर क्लिअर होते.
हो. हा.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, प्रॉपर आपलं आपुलकीचं व्यक्ती मिळतं. आणि मेन तर म्हणजे माझा व्हिडिओ काढण्याचं काम आहे, तुम्हाला इथे आल्यानंतर सेल्स पर्सन दिलं जातं, मराठीचं सेल्स पर्सन दिलं जातं, त्यांच्यासोबत तुम्ही सर्व गोष्टी शेअर करा, ते एकदम तुम्हाला 101% प्रॉपर गायडन्स देतील.
हा.
मंडळी, जी जी माहिती बिझनेस रिलेटेड आमका हवी होती ती ती माहिती आम्ही घेतलो आणि आत्ताच जस्ट बाहेर इलो. खरोखरच खूप एकदम जबरदस्त कपडे स्वस्त असत आणि तुम्ही जर शॉप वगैरे ओपन करत असात ना तर त्यासाठी एकच नंबर असा. आम्ही तर डिसाईड करून इलेलो, खरं तर आम्ही आनाच्या पाहुण्यांकडे इलो फिराक इकडे गुजरात. आना येऊचो होतो तर म्हटलं इकडे मस्त फिरान पण येऊ याच्या बरोबर. सो आता बघूया, आता जातलो आम्ही रूमकडे, कारण मेन म्हणजे ह्याच काम होता आमचा, सगळी माहिती घेऊची. माहिती तर घेऊन झालेली असा आणि ऑलरेडी आपला मसाल्याचा बिझनेस असता तर म्हटलं त्याच्यासोबत ह्या सुद्धा जर चांगला झाला व्यवस्थित, एका एका विचारण्यापेक्षा म्हटलं इकडे पाहुणे असं ते बोलले इकडे अजमेरामध्ये या म्हणान चौकशी करा, कारण इकडनं सगळे घेऊन जातात. तर आता रिक्षा बघतो जाऊच्यासाठी आणि मग जाऊया.